नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण महत्त्वाच्या किचन टिप्स महिलांसाठी पाहणार आहोत. त्याआधी तुम्हा सर्वांचे S S Bhagyashri चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. जर तुम्हाला तुमच्या पोटाची चरबी कमी करायची असेल तर रात्रभर बदाम पाण्यात भिजत ठेवा आणि सकाळी रिकाम्या पोटी त्याचे सेवन करा. असे केल्याने तुमच्या पोटावरची चरबी कमी होते. तुमच्या घरात माशा व मच्छर येत असतील तर हा उपाय करून पहा. कॉफी पावडर तव्यावर भाजून त्याचा धूर सर्व घरामध्ये फिरवा. यांनी घरात मच्छर आणि माशा येत नाहीत. महिलांना त्यांच्या वयाच्या चाळीशीनंतर सांधेदुखी व गुडघेदुखीचा त्रास होऊ शकतो. असे होणे टाळायचे असेल तर रोजच्या आहारात तुम्ही एक ग्लास दूध अवश्य घ्या. याने हाडे मजबूत होतात आणि हाडांना कॅल्शियम मिळते. पाणी उभे राहून पिल्याने सांधेदुखीचा त्रास सुरू होतो आणि वजन वाढण्यास मदत होते. म्हणून पाणी नेहमी खाली बसून प्यावे. चेहऱ्याची त्वचा नाजूक असते, म्हणून चेहऱ्यावर अशी कोणतीही क्रीम लावू नये ज्याची पोत जाड असेल. म्हणजेच बॉडी लोशन याची पोत जाड असते, त्यामुळे चेहऱ्यावर मुरूम पुटकुळ्या येऊ शकतात व काळे डाग येऊ शकतात. म्हणून बॉडी लोशन चेहऱ्यासाठी वापरायचे नाही. रोज सकाळी उपाशी पोटी जिऱ्याचे पाणी प्यायल्याने तुमच्या पोटाची चरबी कमी होते व पोट फुगणे टाळण्यास मदत होते. शरीरात जर पाण्याची कमतरता असेल तर तुमच्या डोळ्याखाली काळी वर्तुळ होतात. म्हणून बॉडी सतत हायड्रेट ठेवा. दर अर्धा एक तासाने पाणी पित राहा. यांनी डोळ्याखालची काळी वर्तुळे कमी होण्यास मदत होईल. तुम्हाला पोटदुखीचा त्रास असेल तर रोज सकाळी उपाशी पोटी एक चमचा ओवा आणि एक चमचा साखर गरम पाण्याबरोबर घ्या. पोटदुखीचा त्रास कमी होईल.
जर तुम्ही सतत चिंता करत बसलात किंवा सतत विचार करत बसल्याने तुमच्या पोटावर वाईट परिणाम होऊ शकतो. जर तुम्हाला वारंवार लघवी होत असल्यास तुम्ही भाजलेले हरभरे खावेत. ज्या स्त्रिया वॉशिंग मशीनच्या ऐवजी हाताने कपडे धुतात त्या स्त्रियांना कंबरदुखीचा व पाठदुखीचा त्रास होत नाही. सकाळी उठल्यावर आंघोळ झाल्यावर ज्या महिला स्वयंपाकघरात जातात व सर्वप्रथम देवाचे नामस्मरण करतात त्यांच्या घरात सुख समृद्धी शांतता नांदते. ज्या महिला जेवण झाल्यावर लगेच आंघोळ करतात त्या महिलांचे शरीर कमजोर पडते व पचनक्रिया मंदावते. जर तुमचे पोट नीट साफ होत नसेल तर रोज सकाळी काळे मनुके खा, यामुळे तुम्हाला चांगला फायदा मिळेल. ज्या स्त्रियांच्या शरीरात लोहाची कमतरता आहे अशा स्त्रियांनी रोज पोहे खावेत आणि शरीरातील लोहाची कमतरता भरून काढण्यासाठी पोहे खूप फायदेशीर आहेत. तुम्हाला या किचन टिप्स कशा वाटल्या ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.